yawal तालुक्यातील पश्चिम भागात सातपुड्याच्या कुशीत असलेल्या थोरपाणी या आदिवासी पाड्यावर वादळी वाऱ्यात एक घर कोसळून कुटुंबातील चार जण ठार झाले आहे, तर कुटुंबातील केवळ एक आठ वर्षीय बालक हा बचावला आहे. ही घटना रविवार दिनांक सव्वीस May रोजी रात्री उघडकीस आली. रात्रीच police निरीक्षक, तहसीलदार यांचे पथक आदिवासी पाडा थोरपाणी येथे दाखल झाले आणि तेथून त्यांनी या चौघांचे मृतदेह ताब्यात घेत सर्व मृतदेह सोमवार दिनांक सत्तावीस May रोजी पहाटे साडेपाच वाजता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहे. तर याबाबत yawal police ठाण्यात सोमवार दिनांक सत्तावीस May रोजी sakali आठ वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. yawal तालुक्यात पश्चिम भागात वाघझिरा आदिवासी गाव आहे. या गावापासून सातपुड्याच्या कुशीत सुमारे सहा किलोमीटर अंतरावर थोरपाणी हे आदिवासी छोटेसे गाव आहे. या गावात नानसिंग गुलाब पावरा वय तेहतीस व सोनुबाई नानसिंग पावरा वय अठ्ठावीस हे दाम्पत्य आपल्या परिवारासह राहत होते. दरम्यान सव्वीस May रविवार रोजी सायंकाळी नंतर वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि रात्री वादळ वाढले. या वादळात नानसिंग पावरा यांचे घर कोसळले आणि या घराच्या सर्व साहित्यात दाबले जाऊन नानसिंग गुलाब पावरा वय तेहतीस, सोनुबाई नानसिंग पावरा वय अठ्ठावीस, त्यांची दोन वर्षाची मुलगी बाली नानसिंग पावरा तसेच चार वर्षाचा मुलगा रतिलाल नानसिंग पावरा हे चौघे ठार झाले. तर या दुर्दैवी घटनेत शांतीलाल नानसिंग पावरा वय आठ वर्ष हा बालक बचावला. या घटनेची माहिती प्रशासनाला मिळताच तातडीने घटनास्थळी मध्यरात्रीच तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, police निरीक्षक प्रदीप ठाकूर, police उपनिरीक्षक मुझफ्फर खान, हवालदार वासुदेव मराठे, हवालदार नरेंद्र बागुले, श्याम धनगर, जगन पाटील, मोहन तायडे, राहुल अहिरे, सुशील घुगे, विजय जावरे हे पथकासह दाखल झाले आणि सातपुड्याच्या जंगलात या संपूर्ण पथकाला घटनास्थळापर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्यातील पडलेली झाडं झुडपे हटवण्यासाठी पंचायत समितीचे माजी उपसभापती भारसिंग तेरसिंग बारेला व त्यांच्या आदिवासी समाज बांधवांनी मदत केली व रात्री एक वाजता हे पथक तिथे पोहोचले होते आणि त्यांनी तेथून ट्रॅक्टरच्या साहाय्याने yawal ग्रामीण रुग्णालयात सोमवार दिनांक सत्तावीस May रोजी पहाटे हे मृतदेह आणले आहे.
yawal ग्रामीण रुग्णालयात या सर्व मृतदेहांवर शवविच्छेदन केले जाईल. या प्रकरणी yawal police ठाण्यात भारसिंग तेरसिंग बारेला यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.